बातमी आहे पिंपळनेर शहरातून. आज प्रचाराचा शेवटचा दिवस. प्रवीण बापू चौरेंनी मारली बाजी. पिंपळनेर शहरातून राष्ट्रीय काँग्रेसचे उमेदवार प्रवीण बापू चौरे यांच्या रॅलीला भूतो न भविष्यती एवढा प्रचंड प्रतिसाद. हजारोंचा जनसमुदाय लोटला. घरोघरी औक्षण करून पिंपळनेरकरांनी विजयाची दिली हमी. प्रवीण बापू चौरे यांनी पहिल्या दिवसापासूनच प्रचारात
जल्लोषाने भव्य आणि दिव्य पंजा. आदरणीय आमचे आदरणीय, लक्षात ठेवा, परवीन बापू चौरे यांचे सभी को प्रणाम और नमस्ते. साहेब सूर्यवंशी को दीजिए और कामयाब की.
पंजा, पंजा या चिन्हासमोरील बटन दाबून श्री प्रवीणदादा चौरे यांना लक्षात असू द्या, ध्यानात असू द्या, मनात असू द्या, खोट्या प्रचाराला बळी न पडता.
ध्यान राहू पंजा, विसरू नका पंजा. बाबा, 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 अरे रे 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 रे, वा, काय फटाकाची बाजी आणि काय ती मिरवणूक भयानक अशी. आदरणीय परवीन दादा यासना.
आणि सर्व गावामधील मतदार बंधूंनो, भगिनींनो, खोट्या प्रचाराला बळी न पडता आपले सोन्यासारखे अनमोल मत वाया न जाऊ देता पंजालाच द्या. पंजा, पंजा आला रे आला, पंजा आला. नाही, नाही, तुम्ही खाली उतरा मग. आम्हाला बोलायचंय ना दादा, असं काय बोलायला लावताय? तुम्ही म्हणता शांत राहा, आम्ही शांत कसं काय राहू?
परवीन भाऊ चौरे, पंजा, चला गाडी. चिकाटीने असतात, काम करतात, मेहनत करतात आणि परवीन भाऊंना 100% निवडून आणायचंय. गावाचा विकास, सज्जन माणूस, चांगला माणूस, फक्त परवीन दादा. ध्यानमा ठेवा, मनमा ठेवा, विसरू नका पंजा. एकच मतदान. ख्याल में रखना मेरे माताजी, मेरे पिता.
सूर संगे सासूले, आपले मत पंजाले. सूर संगे सासूले, आपले मत पंजा, पंजा. एकच चले, पंजा चले. एकच वादा, परवीन दादा. एकच पंजाशिवाय दुसरा येणार कोण? लक्षात असू द्या भगिनींनो, खोट्या प्रचाराला बळी पडू नका. आपले सोन्यासारखे अनमोल मत फक्त पंजालाच द्या. ट्रकवाले दादा, पंजा, पंजा, पंजा रहेगा, खाना खाएंगे.
पंजा रहेगा तो काम करेंगे. पंजा सही पंजा चा पंजा. एक चले, पंजा चले. एक ही आएगा, पंजा ही आएगा. पंजे के सामने का बटन दबाना और
ए बेटा, ए बेटा, बेटा सर.
ए बेटा.
प्रवीण दादा, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. ये कौन चले? पंजा चले. कौन चले? कैलाश दादा, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
करा. चला पुढे चला, चला पुढे चला. जुनं ते सोनं. पंजा ध्यानमा राहू द्या, पंजा म्हणा, लक्षामध्ये राहू द्या, ध्यानमा लक्षात ठेवा, फक्त पंजा. वा काय.
लक्षात असू द्या, ध्यानात असू द्या, पंजा, पंजा, पंजा आएगा भाई आएगा. 23 तारीख को पंजा आएगा. महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार श्री अरविंद बापू साहेब चौरे यांच्या निवडणुकीविषयी हाताचा पंजा, पंजा या चिन्हासमोरील बटन दाबून श्री प्रवीणदादा. तुम्हाला बी विनंती आहे, भले तुम्ही मतदान करणार नाही, तुमच्या परिवारांना घरी सांगा.
अधिकृत उमेदवार माननीय प्रवीण चौरे यांच्या प्रचारार्थ आज पिंपळनेरमध्ये मोठी रॅली पार पडली. रॅलीत लोकांचा जो प्रतिसाद होता तो विलक्षण होता. मला असं वाटतं, लोकांचा प्रतिसाद पाहिल्यानंतर विजयी कोण होईल अशी चर्चा नाही, तर प्रवीण चौरे नेमके लीड किती हजाराची घेतात अशी चर्चा आहे. कारण लोक प्रवीण बापू चौरे यांच्या पाठीशी भक्कमपणे उभे आहेत. मला आठवतं, गद्दारी महाराष्ट्रात झाली. एकनाथ शिंदे गुवाहाटी गुजरातला गेले, महाराष्ट्राच्या विधानसभेत आले आणि म्हटले की माझा सोबत आलेला एक जरी आमदार पराभूत झाला तरी मी गावाकडे शेती करायला जाईल. मला असं वाटतं मुख्यमंत्र्यांनी बॅग भरायला काही हरकत नाही. पहिला निकाल आम्ही महाराष्ट्रातला साक्री विधानसभेत देऊ. ताईंसोबत गेलेल्या पहिल्या आमदार मंजुळाताई गावित यांना आम्ही पराभूत करून माननीय एकनाथ शिंदे गावाकडे कशी शेती करायला जातील याचा पूर्ण विचार निर्धार जनतेने केलेला आहे. उमेदवार कोण आहे याचा विचार जनता करेल. 2014ला ताई भाजपातनं पराभूत झाल्या, 2019ला अपक्ष निवडून आल्या. नंतर त्यांनी सत्ता उद्धव साहेबांची येते म्हणून त्यांना पाठिंबा दिला, नंतर सत्ता शिंदेची येते म्हणून नंतर त्यांना पाठिंबा दिला. जिकडे सत्ता तिकडे मंजुळाताई, परंतु आयुष्यभर एका पक्षाशी एकनिष्ठ असणाऱ्या माननीय प्रवीण चौरेंना महाविकास आघाडीकडनं उमेदवारी मिळाली आहे. जे एका पक्षाशी एकनिष्ठ राहू शकत नाही त्या जनतेशी काय राहणार असा लोकांनी विचार केलेला आहे. मला असं वाटतं माझं, मला आणि मी या तीन सूत्रींवर कारभार मंजुळाताईंचा चालला, पण जनतेचा आणि जनतेसाठी आणि जनतेला असं विजन असणारे प्रवीण चौरे आहेत. मला पूर्ण विश्वास आहे साक्री विधानसभेत प्रचंड बहुमतानं मताधिक्यानं माननीय प्रवीण चौरे विजयी होतील. नंबर.
अतिशय जोरात, अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये रॅली काढण्यात आली प्रचाराची. लोकांमध्ये अभूतपूर्व असा उत्साह या रॅलीच्या माध्यमातून बघायला भेटला. प्रत्येक पिंपळामध्ये दारादारामध्ये आरत्या करण्यात आल्या, स्वागत करण्यात आलं आणि तो तो उत्साह आहे तो बघून मला असं वाटतंय की नक्कीच मला साक्री तालुका हा साक्री तालुक्याचा विकास करण्याची संधी मला हा तालुका देईल असं या निमित्ताने चित्र दिसत आहे. पिंपळनेर शहरामध्ये जे माझं स्वागत केलं गेलं, हे माझं स्वतःचं गाव होतं आणि गावामधून जो मला प्रतिसाद मिळाला, मग व्यापारी वर्ग असेल, सर्व जी काही समाजाच्या, जातीचे, धर्माच्या लोक आज या रॅलीमध्ये मोकळ्या मनाने, मोकळ्या दिलाने या रॅलीमध्ये आज आले. आणि मी पिंपळवाले वासियांना एकच गवाही देतो, जर कधी मी निवडलो तर तुम्हाला बोलण्याची संधी येऊ देणार नाही. तुम्हाला खड्डेमुक्त पिंपळनेर, सुंदर शहर पिंपळनेर कसं बनवता येईल हे नक्कीच मी करेल.
साक्री तालुका काँग्रेस कमिटीचा अध्यक्ष आणि महाविकास आघाडीचा तालुका समन्वयक. आपल्या काँग्रेस आणि महाविकास आघाडीचे साक्री विधानसभा क्षेत्रामध्ये प्रवीण बापू चौरे हे पंजा या चिन्हावर उमेदवारी करीत असून प्रचाराचा आज शेवटचा दिवस आहे. प्रचारामध्ये जनतेने उत्स्फूर्तपणे पहिल्या दिवसापासून सहभाग घेतला. आज आपण पाहिलंच, पिंपळनेर शहरामध्ये प्रचंड मोठी रॅली जनता स्वयंस्फूर्तीने रस्त्यावर उतरलेली आहे. साक्री तालुक्यात धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशा पद्धतीची ही निवडणूक होती आहे.
आणि लोकांनीच, जनतेने ही निवडणूक हातात घेतलेली आहे. या प्रचाराच्या काळामध्ये विरोधकांनी खोटा निरेटिव्ह पसरवण्याचा प्रयत्न केला, बेकायदेशीर काही व्हिडिओ तयार करण्याचा प्रयत्न केला, परंतु साक्री तालुक्यातील जनता हे सब जानती है, त्याच्यात काही जास्त बोलण्याची गरज नाही. येत्या 20 तारखेला काँग्रेसचे प्रवीण बापू चौरे आणि त्यांना आमच्या महाविकास आघाडीचे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे, शरद पवार गटाचे सगळे पदाधिकारी, कार्यकर्ते, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे सर्व कार्यकर्ते आणि पदाधिकारी, महाविकास आघाडी एक संघपणे प्रचारात उतरलेले आहे. सर्व जनतेने आता ठरवलेलं आहे की 23 तारखेला पंजा या चिन्हावर उभे असलेले प्रवीण बापू चौरे यांना प्रचंड मतांनी विजयी करतील याची मला पूर्ण खात्री झालेली आहे.
आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.